भाजपा दिव्यांग विकास आघाडीच्या वतीने अहमदनगर शहरात राज्यस्तरीय दिव्यांग बंधू भगिनींसाठी वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दिव्यांगांसाठी दिवंगत खासदार बाळासाहेब vikhe पाटील यांनी मोठं कार्य केलं होतं. त्यांनी आपल्या सामाजिक जीवनात अनेक उपक्रम राबवले. हाच वारसा आता खासदार सुजय vikhe पाटील उत्तमरित्या चालवत असून ते कायम आम्हाला म्हणत असतात की माझ्या सामाजिक जीवनात दिव्यांगांसाठीचं कार्य करत असल्याचा आनंद वाटतो. यापुढील काळातही दिव्यांगांसाठी कार्य vikhe पाटील कुटुंबीय करत राहणार आहे. तसेच वसंत शिंदे हे दिव्यांगांचे प्रश्न सातत्यानं सोडवत दिव्यांगांसाठी ते वर्षभर राबवत असलेले उपक्रम कौतुकास्पद आहे, असं धनश्री सुजय vikhe पाटील यांनी सांगितलं. अहमदनगर जिल्हा भाजप दिव्यांग विकास आघाडी तसेच जिल्हा अपंग संघटनेच्या वतीने जागतिक अपंग दिनानिमित्त लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे राज्यस्तरीय दिव्यांग वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी धनश्री सुजय vikhe पाटील, भाजप युवा मोर्चाचे दक्षिण जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, माजी महापौर अभिषेक कळमकर, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष माणिकराव विधाते, भाजपा दिव्यांग विकास आघाडी जिल्हाध्यक्ष वसंत शिंदे, समाज कल्याण अधिकारी राधाकृष्ण देवढे, प्रहार संघटनेचे लक्ष्मण पोकळे, रत्नाकर ठाणगे, शहर जिल्हाध्यक्ष विजय पडोळे, जिल्हा सचिव संतोष शेंडगे, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत काळे, जिल्हा उपाध्यक्ष ईश्वर गुंड, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अमोल कराळे, जिल्हा सरचिटणीस सुरेश देवकर, जिल्हा सहसचिव कैलास शेलार, महिला जिल्हा सरचिटणीस दीपाली पडोळे, महिला जिल्हा उपाध्यक्ष जामगावकर, नगर तालुका अध्यक्ष श्रीकांत काळे, नगर तालुका उपाध्यक्ष संदीप शेंडकर, शेवगाव तालुका अध्यक्ष प्रशांत ढाकणे, नेवासा तालुका अध्यक्ष सोनाजी शेळके, तसेच प्रहार क्रांती आंदोलनाचे जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण पोकळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अपंग जिल्हा अध्यक्ष रत्नाकर ठाणगे, आधार संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण खडके यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना अक्षय कर्डिले म्हणाले, राज्यभरातून आपण सर्वजण येथे आलात. आजच्या मेळाव्याला मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव आणि पालक उपस्थित आहे, याचा आनंद वाटतो. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले हे कायम दिव्यांगांच्या प्रश्नासाठी झटत आहे. अनेक वेळा भाजप दिव्यांग आघाडीच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना येणाऱ्या अडचणी शिवाजीराव कर्डिले यांच्यापर्यंत पोहोचतात आणि तात्काळ मदत देखील केली जाते. इतर जिल्ह्यांपेक्षा नगर जिल्ह्यातील दिव्यांग आघाडी अधिक कार्यक्षम आणि दिव्यांगांच्या प्रश्नावर सतत काम करत असल्याने राज्यात नावलौकिक मिळवलाय. तर वसंत शिंदे यांनी आजपर्यंत अनेक सामाजिक उपक्रम राबवले असून यात वधूवर परिचय मेळावा असेल किंवा दिव्यांगांसाठीच्या योजना राबवणं, या योजना दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम केले. यापुढील काळात देखील दिव्यांग आघाडी तसेच माजी मंत्री शिवाजी कर्डिले, खासदार सुजय vikhe पाटील यांच्या माध्यमातून दिव्यांगांची सेवा करत राहणार असं ते म्हणाले.
तर जिल्हाध्यक्ष वसंत शिंदे म्हणाले, खासदार सुजय vikhe पाटील यांनी दिव्यांगांना 5000 रुपये दरमहा पेन्शन मिळावी, तसेच नगर जिल्ह्यात 2 MIDC मंजूर झाल्या, यात दिव्यांगांना काही जागा आरक्षित करून स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्या, या मागण्या लोकसभेत मांडाव्या आणि दिव्यांगांना न्याय देण्याचं काम करावं. तसेच या वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून आयुष्याचा जोडीदार मिळणार आहे, मात्र त्यांच्या विविध प्रश्नासाठी खूप झगडावं लागतं. शासकीय कार्यालयात त्यांना मान सन्मान मिळत नाही, तो मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे. माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींसाठी वर्षभर काम केलं जातं, असं वसंत शिंदे म्हणाले. तर यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर आणि राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष माणिकराव विधाते यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. तर या राज्यस्तरीय दिव्यांग वधूवर परिचय मेळाव्यात प्राध्यापक वसंत शिंदे यांच्या प्रयत्नांना यश मिळालंय. नुकत्याच झालेल्या या मेळाव्यात दिव्यांग वधू कोमल साहेबराव अडागळे आणि दिव्यांग वर तुषार नारायण देवतरसे या दोघांचा परिचय होऊन शुभविवाह निश्चित करण्यात आलाय. तर आता हे दोघं लवकरच विवाह बंधनात देखील बांधले जाणार आहे.
दिव्यांग विकास आघाडी अहमदनगर जिल्हा व अहमदनगर जिल्ह्यातील सर्व दिव्यांग यांच्या सहकार्याने सर्व धार्मिकांच्या राज्यस्तरीय दिव्यांग वधूवर मेळावा व जागतिक अपंग दिनानिमित्त आपण सर्वजण आज या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी प्रथम आपले सर्वांचे स्वागत करते व भाजपाच्या दिव्यांग आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि दिव्यांग संघटनेचे मनापासून आभार मानते की ज्यांनी आज हा छानसा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर vikhe पाटील परिवार हे सर्वांनाच माहिती असेल की खासदार साहेब, मोठे खासदार साहेब यांनी त्या काळात खूप दिव्यांगांसाठी काम केलेलं आहे. आपली बाभळेश्वरला मूकबधीर शाळा असो किंवा अजून गव्हर्नमेंटच्या काही ज्या पण फॅसिलिटीज आहेत त्या मोठ्या खासदार साहेबांनी त्यावेळेसपासून दिव्यांगांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आता जे आपण दिव्यांगांचं साहित्य वाटपाचा कार्यक्रम जे प्रत्येक तालुक्यामध्ये आपण घेतलेला आहे हे सर्वांनाच माहिती आहे. तुमचे दादा आज खरं या कार्यक्रमाला येणार होते, पण नागपूरमध्ये त्यांना महत्त्वाची मीटिंग आल्यामुळं ते तिथे गेले आणि त्यांनी जेव्हा हा साहित्य वाटपाचा कार्यक्रम चालू केला आणि अजूनही तो चालू आहे, तेव्हा एकदा ते मला म्हटले होते की धनश्री, मला आता खरंच खासदार होण्याचं महत्त्व आणि त्याचा आनंद मिळतोय की मी खरं तर समाजाच्या कुठंतरी चांगल्या कामामध्ये सहभाग घेण्याचा प्रयत्न करतोय आणि मी यशस्वी ठरतोय. मी आज जेव्हा त्या दिव्यांगांना भेटतो, त्यांना जेव्हा ती एखादी छोटी वस्तू जेव्हा मिळते आणि त्यांचा जो आनंद असतो तो बघून खरंच डोळ्यात अश्रू येतात की आपण आज ज्या पद्धतीने उभा आहोत ह्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे उभा आहोत. खरंच त्यांचा आशीर्वाद हा खूप मूल्याचा आहे. त्यांच्यासाठी आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि तो नक्कीच आम्ही प्रयत्न करत आहोत. आज खरं मनाला आनंद होतो की दिव्यांग म्हणजे हा फक्त शब्द राहिला आहे, कारण तुम्ही प्रत्येक ठिकाणी आमच्यासोबत चालत आहात. तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही IAS officer आहात, तुम्ही ऑलिम्पिक्स खेळत आहात. सगळ्यात जास्त मेडल आज दिव्यांगांना मिळत आहेत नॉर्मल माणसांपेक्षा. खरंच ही खूप अभिमानाची बात आहे. आता ह्या निमित्ताने आपण 30 तारखेला विळद घाटामध्ये पॅरा आणि स्पेशल मुलांसाठी एक डिस्ट्रिक्ट लेवलचा खेळ आयोजित केलेला आहे, ज्याच्यामध्ये जेवढे पण अपंग असलेले मुलं आहेत आणि स्पेशल मुलं आहेत त्यांना आपण तिथे डिस्ट्रिक्ट लेवलचे गेम्स खेळवणार आहोत आणि मग त्यांना आपण स्टेट लेवलला नेणार आहोत. आपण दरवर्षी हे करतो आणि ह्या वर्षीसुद्धा 30 तारखेला आपण ते करत आहोत. तर तुमच्यामध्ये कोणाला इंटरेस्ट असेल किंवा तुमचे कोणी ओळखीचे असतील त्यांना कृपया करून ही माहिती द्या, कारण आपण त्याची नोंदणी चालू केलेली आहे. आता दादांनी जसं सांगितलं, खरं तर मी जास्त काही बोलणार नाही, कारण कर्डिले दादांनी इतकं काय काय बोललेले आहेत की आता काही उरलंच नाही आहे बोलायला. आणि खरंच खूप छान भाषण झालं दादा, पहिल्यांदाच तुमचं भाषण ऐकण्याची संधी मिळाली. दादांनी जसं सांगितलं की त्यांनी ज्या ज्या पेन्शनचे असतील, जॉबच्या असतील, गव्हर्नमेंट फॅसिलिटीजच्या ज्या पण सुविधा असतील किंवा ज्या ज्या गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला अपेक्षा आहे, ज्या तुमच्या इच्छा आहेत, ज्या सरकारपर्यंत नेल्या पाहिजे, ज्या पूर्ण झाल्या पाहिजे, त्या नक्कीच vikhe पाटील परिवार असेल, कर्डिले साहेब असतील, आम्ही सगळेजण नक्कीच पूर्ण प्रयत्न करू, करतच आहोत. आणि नक्कीच असं त्यांनी सांगितलं की होम मिनिस्टरपर्यंत बातमी पोहोचलेली आहे, आता ती दादांपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि नक्कीच मी दादांना नक्कीच गाडीत बसल्या बसल्या ही बातमी सांगेल की अशी अशी तुमच्याकडनं अपेक्षा आहे, कृपया करून तुम्ही नागपूरमध्ये आहात तर तिथे नक्कीच हे सर्वांसमोर मांडा. आणि दादा अगदी आनंदाने ही गोष्ट पूर्ण करायचा प्रयत्न करतील हा माझा विश्वास आहे आणि तुमचा सुद्धा.
यापुढे सुद्धा तुम्हाला कोणत्याही गोष्टीची गरज भासली तर vikhe Patil परिवार हा कायम तुमच्या सोबत आहे. आणि इथे आज जे वधूवर आलेले आहेत आपल्या जोडीदाराला शोधण्यासाठी, मी त्यांना पूर्ण vikhe Patil परिवाराकडनं मनापासून शुभेच्छा देते की तुम्ही नक्कीच तुम्हाला चांगला जोडीदार मिळेल आणि तुमचा संसार हा खूप चांगला हो ही देवाचरणी प्रार्थना करते.
गोष्टीमध्ये तळमळीने ते काम करतात. म्हणून गेल्या 12 ते 15 वर्षाच्या काळामध्ये मी पाहिले की गेल्या 5 वर्षे देखील शिंदे सर आणि आम्ही मिळून अपंगांसाठी वधूवर मेळावा केला होता. त्याच्यामध्ये आंबेडकर भवनला तो मेळावा झाला. त्यात 3 जोड्यांचे लग्न त्याच्यातून संपन्न झाले. म्हणजे 3 जणांना आपला जो साथीदार संपूर्ण आयुष्य आपण ज्यासोबत काढायचे तो खरं म्हणजे त्या मेळाव्यामुळं मिळाला आणि तो कार्यक्रम आमचा अतिशय चांगल्या पद्धतीने सार्थक झालं की आमच्यामुळे हे कार्य घडले. त्याच पद्धतीने आता आपण पाहतो की रोज व्हॉट्सअपला पाहतो कुठं ना कुठं क्रिकेट टुर्नामेंट चालू आहे. प्रत्येकजण आज आपण पाहतो की भारतातला आवडता खेळ हा क्रिकेट आहे आणि कुठंतरी प्रत्येक आमच्या अपंग बंधूंना वाटतं की आम्ही पण याच्यामध्ये सहभागी झालो पाहिजे. आणि याकरिता गेल्या 4 वर्षापूर्वी बुऱ्हाणनगरच्या ग्राउंडवरती अपंगांसाठी टुर्नामेंटचं देखील आयोजन केलं होतं. त्यात देखील भरपूर नगर जिल्ह्यातून बरेचसे तरुण आमचे बांधव त्याच्यामध्ये सहभागी झाले. म्हणजे अतिशय आनंदाचा क्षण. त्यावेळेस जरचे फोटो अजून देखील आमच्याकडे आहेत. प्रत्येक माणूस हा अत्यंत आनंदामध्ये होता, कारण की त्याला प्रत्येक आता आपण जे अपंग बंधू भगिनी आहेत त्यांना प्रत्येक गोष्टीची समाजामध्ये फिरताना प्रत्येक गोष्टीची रोज उठल्यापासून तर झोपेपर्यंत कुठल्या ना कुठल्या गोष्टीच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस कमी कुठेतरी आपण कमी पडतोय असं त्यांच्या मनामध्ये येतं. पण परमेश्वराने आमच्यासारखे करोडो लोक बनवलेत, पण तुमच्यासारखे मोजकेच लोक बनवलेत, कारण की तुम्ही सगळे आपल्या जगात अत्यंत खास आहात. आणि प्रत्येकाला काही ना काही जो एखादा चांगला माणूस ज्याला हातपाय सगळ्या गोष्टी आहेत, सगळे अवयव आहेत, तो करू शकत नाही, तर अशा काही गोष्टी आम्ही एवढ्या 10-12 वर्षामध्ये पाहिल्यात की जे आपण करू शकत नाही ते हे आपल्या अपंग बंधू भगिनी करू शकतात. म्हणून अत्यंत आनंद वाटतोय की क्रिकेट टुर्नामेंट ज्यावेळेस आम्ही पाहिली की त्यावेळेस जे आम्ही खेळू शकत नाही काही काही वेळेस एवढं अत्यंत चांगल्या पद्धतीने ते आमच्या अपंग बंधू खेळतात. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा प्रत्येक वेळेस आम्हाला अभिमान वाटतो आणि आनंदही वाटतो. आणि आज एक नवीन आदरणीय शिंदे सरांनी कर्डिले साहेबांसोबत बसून विचार केला की गेल्या 5 वर्षापूर्वी आपण जसा कार्यक्रम घेतला होता वधूवर मेळावा, तसा परत एकदा आपण आपल्या नगर जिल्ह्यासाठी घेतला पाहिजे. कारण की याच्यातून काही ना काही आपल्याला एखाद्याचं चांगलं झालं का आपल्याला त्याच्यात आशीर्वाद मिळतात आणि आपल्याला पण त्यांना सांसारिक बघून आनंद वाटतो. कारण की शेवट प्रत्येकजण हा मनुष्य आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये हृदय आहे, त्याला पण वाटतं कुठेतरी आपण सर्वसामान्य ज्या पद्धतीने लोक जगतात तसंच आपण जगलं पाहिजे. कारण की प्रत्येकाच्या आता एखाद्या वेळेस आपल्याला आता लॉकडाऊनमध्ये आपण पाहिलं की सगळे लोक घरी बसले होते आणि एखाद्याला कोरोना झाला तर त्याला सगळ्यात विचित्र वाटायचं, अरे आपल्याला कोरोना झाला, आपण बाकीच्यांसारखे नॉर्मल नाहीत म्हणजे, आणि लोक त्याच्यापासून बाजूला पळायचे. अशी परिस्थिती प्रत्येकावर मागच्या 2 वर्षात आली. तर तशीच आता ह्या संघटनेची आणि आपल्या अपंग बंधू भगिनी जे आहेत यांना देखील कुठेतरी मनामध्ये रोज या त्रासामध्ये जगावं लागतंय. पण आज आपण पाहतो गेल्या 7-8 वर्षामध्ये आपल्या अपंग बंधू भगिनींना बघायचा दृष्टिकोन प्रत्येकाचा बदलला आहे. कुठंतरी नवीन विचार, नवीन पिढी आणि नवीन सगळ्या गोष्टी घडत चालल्यात आणि आज आपण अपंगांना देखील तेवढंच प्राधान्य प्रत्येक ठिकाणी मिळवून देण्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार हे काम करत आहे. कारण की आदरणीय आपले खासदार सुजयदादा vikhe पाटील यांच्या माध्यमातून आपण पाहिलं की नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक जो अपंग आमचा भाऊ बहीण आहेत यांनी ज्यांनी ज्यांनी आम्ही निरोप पोहोचवला आणि ज्यांनी ज्यांनी नोंदी केल्या त्या प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट, सायकल असो किंवा रिमोटची सायकल असो किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या वस्तू त्यांच्या माध्यमातून आपण नगर जिल्ह्यामध्ये दिल्या आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी तो कार्यक्रम आपल्या निशा लॉनला केडगावला झाला होता. त्याच्या अगोदर मला असं वाटतंय आपल्या रामसत्य लॉनला वाळूजला झाला होता. म्हणजे खासदार साहेबांच्या माध्यमातून केंद्रातून जेवढं आपल्या अपंग बंधू भगिनी आहेत त्यांना ज्या ज्या सुखसुविधा देता येत्या ते खरं म्हणजे खासदार साहेबांनी कर्डिले साहेबांसोबत विचारमय करून सगळ्या गोष्टी उपलब्ध आपल्यासाठी खरं म्हणजे करून दिल्यात.
आणि भविष्यामध्ये आज जरी ते आता कार्यक्रमाला येऊ शकले नसले तरी पण आपल्याला माहिती आहे की आता लोकसभेचं विधानसभेचं दोन्हीकडं पण अधिवेशन चालू आहे. पुढच्या वर्षी प्रत्येक निवडणुकाला आपल्याला सामोरे जायचं आहे. त्याच्यामुळं अपंग मुलं असतील, मुली असतील, यांनी कुठल्याच प्रकारची काळजी करायची गरज नाही. आपण कुठल्याच प्रसंगाला भ्यायची गरज नाही. तुम्ही जिथं जिथं आम्हाला आमची आठवण काढता तिथं तिथं आम्ही तुमच्यासाठी प्रत्येक ठिकाणी उपलब्ध राहू, तुमच्यासाठी काम करू. तुमच्यासाठी आम्ही सरकारमध्ये असून जर कधी सरकार संघ भांडायची वेळ आली तर ते पण आम्ही करू, पण तुम्हाला न्याय मिळवून देऊ असा शब्द मी आजच्या निमित्तानं आपल्याला देतो. आणि निश्चितपणे आजचा कार्यक्रम हा खरं म्हणजे सगळा नियोजित होता, पण अधिवेशनची तारीख फिक्स नव्हती ना, आपला कार्यक्रम आज अगोदर फिक्स झाला होता, म्हणून खरं म्हणजे प्रत्येकाला या कार्यक्रमाला येता आलं नाही. तरी पण सुजय दादांनी खास करून धनश्रीताईंना आवर्जून या कार्यक्रमासाठी पाठवलंय, कारण की त्यांना देखील माहिती की प्रत्येक अपंग हा आपल्यासोबत vikhe परिवारासोबत गेल्या अनेक वर्षांपासून आहे. आज प्रत्येक गोष्टीचे आशीर्वाद, प्रत्येक पद जे आपल्याला मिळतंय त्यांच्यामध्ये यांचं देखील योगदान आहे. म्हणून खरं म्हणजे हे परिवार आज ताई आल्या असल्या, जसं सगळ्या वक्त्यांनी सांगितलं की ताईंना आपण निरोप दिला तो 100% सुजयदादांच्या ताईंनी फोनवर कानात सांगितलं की ते 100% 2 मिनिटात ते करून देतील, तर ते 100% त्यात काही दुसरी गोष्ट नाही. इकडून फोन गेला तर ते डोक्यात जाणार नाही, डायरेक्ट हृदयात उतरल आणि ते 100% आपले म्हणणं मांडतील. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांना देखील तेवढ्या गोष्टीची जाणीव आहे की आपल्यासोबत हे लोक, एखादा चांगला माणूस असला की ज्याला म्हणजे नॉर्मल माणूस, त्याचं आपण एखादं काम केलं तर तो उद्या त्याचं काम जर आपण नाही केलं तर तो पहिलं केलेलं काम तो लगेच विसरून जातो, तो लगेच दुसरं कोणाकडे तरी जायचं, म्हणजे ज्याला जिकडं जाता येईन, आज सकाळी एकीकडं, दुपारी एकीकडं, रात्री एकीकडं, असं पद्धत झाली. पण हे जे दिवंगत आमचे बंधू भगिनी आहेत हे मात्र एक निष्ठेपणाने एका विचाराने आपण त्यांना साधं रोड क्रॉस करायला हात जरी दिला तर ते कधीच विसरत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टीची आम्हाला जाणीव आहे आणि या गोष्टी आदरणीय कर्डिले साहेबांनी आम्हाला लहानपणीपासूनच शिकवत आलेत. तर निश्चित कर्डिले साहेब जरी आजच्या कार्यक्रमाला नसले तरी पण शिंदे सरांच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी म्हणजे ते जे बोलतात म्हणजे साहेबच बोलतात तसं आहे. कारण की दिव्यांगताचा कुठलाही विषय असो, एवढं तळमळीने जेवढं शिंदे सर आपल्यासाठी काम करू शकतात तेवढं मला नाही वाटत मी एवढ्या दहा दहा वर्षामध्ये कोणी दुसरं माणूस बघितलंय. प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप, प्रत्येक गोष्टी आपण अपंगांना अजून काय देता येईल, आपण कसं करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी बारकाईने त्यांचं लक्ष असतं. आणि वेळोवेळी साहेबांचं मार्गदर्शन, साहेबांसोबत कॉन्टॅक्ट आणि आपल्याला काय काय मिळवून द्यायचंय हे साहेबांकडून ते 100% घेतल्याशिवाय राहत नाही. ते सगळं तर ते फक्त तुमच्यासाठी आहे. तर निश्चित कर्डिले साहेबांच्या वतीने मी शब्द देतो की आपल्याला, आणि त्याचबरोबर खासदार साहेब जरी नसले तरी आता ताई आहेत, या आमच्या सगळ्यांच्या वतीने मी शब्द देतो की निश्चितपणे आपल्याला सगळ्या गोष्टी वेळेवर आणि ज्या ज्या आमच्याकडून तुमच्या अपेक्षा आहेत त्या सगळ्या गोष्टी त्या आम्ही तुम्हाला प्रत्येक क्षणोक्षणी देत राहू. एवढं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने.
शहर जिल्हा अध्यक्ष विजूभाऊ पडोळे, तालुका अध्यक्ष आमचे श्रीकांतजी काळे, तसेच देवकर साहेब जे जिल्हा सरचिटणीस आहेत, जिल्हा सचिव आमचे संतोष शेंडगे, त्यांना वरती आता नाही आलं, ते दिव्यांग आहेत ते पण. या आमच्या टीमचे जे 12-13 लोक आहेत या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो. गेले 15 दिवस झाले माजी राज्यमंत्री आदरणीय कर्डिले साहेब यांच्या प्रेरणेने आणि लोकप्रिय खासदार सुजयदादा vikhe पाटील यांच्या सहकार्याने हा मेळावा मी आयोजित केला आहे. परंतु आज त्यांना विधानसभेचं आपलं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि दिल्लीत पण vikhe साहेबांना पण अधिवेशन चालू आहे. त्यांनी मला सांगितलं होतं वेळ भेटला तर मी येईल, परंतु त्यांनी आपल्या सुवज्ञ पत्नी आपल्या विखेताईंनी त्या ठिकाणी पाठवलं. अक्षयदादा आले, या सर्वांचं पुनश्च मी सहर्ष स्वागत करतो. वेळेत वेळ काढून या ठिकाणी वेळ दिला. आणि जागतिक अपंग दिन घेण्याचा माझा मानस असा होता की आमच्या दिव्यांग बंधू भगिनींना समाजाच्या प्रवाहात आणायचे, वेगवेगळे उपक्रम घ्यायचे, त्यांना या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या ज्या अडचणी असतात त्या सोडवण्यासाठी मी त्यांना एकत्र आणलं. मी याच्या अगोदरही क्रिकेट स्पर्धा भरवली, वधूवर परिचय मेळावे भरवले बुऱ्हाणनगरमध्ये आपल्या आदरणीय कर्डिले साहेबांच्या प्रेरणे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अक्षयदादा आहेत हे कायम कार्यक्रमाला असतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली कंटिन्यू माझे कार्यक्रम असतात. आणि माझा उद्देश एकच का हे जे दिव्यांग आहेत आमचे बंधू भगिनी यांना समाजाच्या प्रवाहात आणावं, त्यांच्या ज्या अडीअडचणी येतात त्या आपल्या तुमच्या माझ्या माध्यमातून सोडावं. प्रत्येक दिव्यांग तुम्हाला येऊन भेटू शकत नाही, परंतु ते तुमच्यापर्यंत त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न मी करतोय. आणि या ठिकाणी सर्वच मान्यवर उपस्थित आहेत. विखेताईंना विनंती आहे, अक्षयदादांना पण विनंती आहे, सगळ्या मंचावर उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती आहे. आमच्या दिव्यांगासाठी समाजात शासकीय खूप सवलती आहेत, विधानसभेपासून लोकसभेपर्यंत ग्रामपंचायतपासून खूप सवलती आहेत, परंतु आमच्या दिव्यांग बंधू भगिनींना भेटण्यात खूप अडचणी येतात आणि त्यांना कोणत्या सरकारी कार्यालयात किंवा एखाद्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर तेवढा मान सन्मान भेटत नाही. तर माझ्या आपल्या माध्यमातून विनंती आहे, त्यांच्या ज्या योजना असतील त्या सोडवण्यासाठी.
आपण आपल्या परीने सहकार्य करावं. आता लोकसभेचं हिवाळी अधिवेशन चालू आहे, तसंच विधानसभेचं हिवाळी अधिवेशन चालू आहे. आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत हिवाळी अधिवेशनात आमचा एक प्रश्न मांडावा का आमच्या दिव्यांग बंधू भगिनींना रोजगार उपलब्ध होईल अशी व्यवस्था करून द्यावी आणि आमची 5,000 रुपये पेन्शन संजय गांधीची करावी, एवढीच यांच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करतो. आपण इथं बसलेले मान्य त्या गृहलक्ष्मी आहेत तर साहेब काही शब्द टाळणार नाही. आणि अक्षयदादांनी साहेबांना सांगितलं किंवा महसूल मंत्री आहेत आपले vikhe साहेब यांनी जर इथून फोन करून जरी सांगितलं की या 2-3 मागण्या फक्त मांडा विधानसभेमध्ये, तर त्याच्यावर आज नाही परंतु कमीत कमी विचार तरी होईल. बाकीच्या गोष्टीसाठी भरपूर आम्ही पाहतो, हिवाळी अधिवेशनाचा विषय सगळेजण बोलतात, परंतु आमच्या दिव्यांगाचा विषय कोणी मांडत नाही. मॅडम, माझी एक विनंती आहे सगळ्यांच्या वतीने की आपण साहेबांना, महसूल मंत्री आहेत vikhe साहेब यांना एक विनंती करावं आमच्या सगळ्यांच्या वतीने, दिव्यांगाची जी पेन्शन आहे ती 5,000 रुपये दर महिन्याला मिळावी त्यांच्या खात्यामध्ये. आणि त्यांच्यासाठी आपल्या आता 2 MIDC नगर जिल्ह्याला मंजूर झाल्या. MIDC पहिली आहे, अजून एक MIDC आपली झाली, पण MIDC मध्ये आमच्या दिव्यांगासाठी जे रोजगारासाठी एखादी एक छोटंसं स्टोअर, एखादी कंपनी आमच्या दिव्यांगासाठी खास करून जागा उपलब्ध करून द्यावी अशी मी विनंती करतो. कारण आमच्या दिव्यांगांना ना रोजगाराची खूप मोठी अडचण आहे मॅडम. हे सगळे याच्यातले कमीत कमी 30% लोक पेन्शनवरच आहेत आज, आणि पेन्शन व्यतिरिक्त यांना काही साधन नाही, तेवढंच उपलब्ध साधन आहे. तर त्यांना जर रोजगार उपलब्ध झाला या माध्यमातून तर निश्चितच हे आपल्या पुढच्या ज्या लोकसभेचे इलेक्शन आले, विधानसभेत आले, जे झाले, याच्यातून ह्या नक्कीच आपल्या 100% पाठीशी उभं राहतील. म्हणून माझी विनंती आहे पहिला मला. आणि तालुक्याचा उपक्रम जे आहेत तो माजी राज्यमंत्री आदरणीय कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतोय. आजही त्यांच्या ऑफिसमध्ये आम्हाला सांगितलं जातं, ज्यांना सायकलची गरज आहे, व्हीलचेअरची गरज आहे, कोणती अडचण असो मार्केट यार्डच्या कार्यालयात जायचं, तिथं अर्ज द्यायचा, तो अर्ज मग vikhe साहेबांकडे जातो आणि ती वस्तू आपल्यापर्यंत भेटली जाते. या ठिकाणी या मेळाव्याच्या निमित्त एवढ्या दोन मागण्या माझ्या मान्य करा.
विषयाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय वसंत शिंदे सर, उपस्थित असलेल्या आदरणीय लक्ष्मीताई देशमुख, लक्ष्मणजी पोकळे सर, राहुलजी भालेराव, राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे रत्नाकरजी ठाणगे यांच्या सहकार्याने सर्व धर्मियांचा आज राज्यस्तरीय आपल्या नगर शहरात राज्यस्तरीय दिव्यांग वधूवर मेळावा या ठिकाणी आयोजित केला गेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या vikhe पाटील फाउंडेशनच्या संचालिका सन्माननीय सौ धनश्री सुजयजी vikhe, उपस्थित असलेले भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षयजी कर्डिले, त्याचप्रकारे आत्ता माझ्या अगोदर ज्यांनी मनोगत व्यक्त केलं असे राष्ट्रवादी congress पक्ष अजितदादा गट. आता
जागतिक अपंग दिन या ठिकाणी साजरा झालेला आहे. परंतु त्या दिवशी खरं तर शिंदे साहेबाला कार्यक्रमाचं नियोजन खरं करायचं होतं, परंतु नगर शहरामध्ये आणखी एक कार्यक्रम त्या ठिकाणी भिंगारमध्ये होता, म्हणून त्यांनी हा कार्यक्रम 8 दिवस थोडा पुढे ढकलला आणि 3 तारखेलाच खरं तर आम्ही ही जी कार्यक्रम पत्रिका तयार करून घेतली होती त्यात अहमदनगर शहराचं ग्रामदैवत विशाल देवस्थानच्या चरणी खरं तर आम्ही अर्पण केली होती. शिंदे सर खरं तर या क्षेत्रामध्ये जे काम करतात त्याबद्दल मागील वर्षामध्ये 28 नोव्हेंबरला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त खरं तर त्यांचा सन्मान, त्यांना एक पुरस्कार आम्ही आपल्या शहराचे आमदार माननीय संग्रामभाई जगताप यांच्या हस्ते खरं तर दिलेला आहे. समाजामध्ये खरं तर अनेक प्रकारचे घटक असतात, त्या घटकाकडे पाहण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो. आज मंचावर बसलेल्या मान्यवरापैकी माझ्यासमोर बसलेले काही जे मान्यवर आहेत, या मेळाव्यासाठी आलेले जे बंधू भगिनी आहेत, खरं तर किती कोणी काही जरी म्हटलं तरी खरोखर समाजाचं त्याच्याकडे दुर्लक्ष होत असतं. निश्चित मलाही ती खात्री आहे की अक्षय दादा साहेबाला याबाबत बोलतील. हे जरी सगळं खरं असेल तर आपल्या सर्वांना माहिती आहे की सरकार असतं, लोकशाही असते. या लोकशाहीमध्ये आपण आपल्या मागण्या मांडायचं काम करत असतो, परंतु लगेच त्या मागण्या मान्य होतीलच अशी खरं तर खात्री नसते, म्हणून आपण नाराजही व्हायचं नसतो. बऱ्याच वेळेला बऱ्याचशा मागण्याचा पाठपुरावा करावा लागत असतो. माझ्यासमोर बसलेल्यापैकी काही दिव्यांग बांधवापैकी कोणी जर नोकरी करत असेल तर आपल्याला कल्पना आहे की 2005 नंतर शासनाने पेन्शन योजना बंद केलेली आहे. 2005 ते 2023 हा एक मोठा कालखंड झालेला आहे. आजच खरं तर काल नागपूरच्या अधिवेशनावर या लोकांनी मोठा अर्थाने मोर्चा काढलेला आहे. आणि आता येताना मी खरं तर मुख्यमंत्र्यांचं एक पत्र आता व्हॉट्सअपला पाहिलं की आजच संध्याकाळी खरं तर या पेन्शन संदर्भात उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांची खरं तर त्यांनी मिटिंगसुद्धा बोलवलेली आहे. म्हणजे जोपर्यंत खरं तर आपल्या मागण्या आपण मांडत नाही, त्याचा पाठपुरावा आपण करत नाही, तोपर्यंत त्या मागण्या सहजासहजी या लोकशाहीमध्ये मान्य होत नाही. कारण लोकशाहीची जी यंत्रणा असते, प्रक्रिया असते. मला खात्री आहे की आज या ठिकाणी आपण ज्या मागण्या मांडलेल्या आहेत, आपण या मान्यवराकडे जशा दिल्या तशा पुन्हा एकदा आपण ते लेखी स्वरूपामध्ये आदरणीय vikhe साहेब, सुजयदादा vikhe असतील, माननीय कर्डिले साहेब असतील, शहराचे आमदार सन्माननीय संग्रामभाई जगताप असतील, यांच्याकडे.
वंदन करते. आदरणीय सावित्रीबाई फुलेंच्या चरणी शतशः आभार मानते. त्याच्यानंतर आमचे कर्डिले दादा आणि व्यासपीठावरील सगळेच आमचे मान्यवर, आमचे प्रहारचे जिल्हाध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट लक्ष्मणरावजी पोकळे साहेब, आदरणीय ठाणगे साहेब आणि भाजपचं अगदी ओझं खांद्यावर घेऊन रात्रंदिवस सहकार्य करणारे आदरणीय आमचे शिंदे सर, आदरणीय आमचे शहर अध्यक्ष पाडोळे सर, आमच्या महिला अध्यक्ष ताई भाजपच्या, त्यांच्यासाठी जो धडपड करत होता त्याचा त्याला थोडासा असा आधार मिळतोय. त्याच्यामुळे ताई आम्हाला पण समाजाच्या मुख्य प्रवाहात यायला खूप मोठी संधी मिळते. आणि आज हा कार्यक्रम ठेवला म्हणजे आज एकतर पहिल्यापासून आम्हाला घरातही डावललं जातं, समाजातही डावललं जातं.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.